राजाभाईला राजिप सदस्य बनवणार, आमदार महेंद्रशेठ दळवी यांचा ठाम निर्धार. आमदार महेंद्रशेठ दळवी आणि माझी दोस्ती कोणी तोडू शकत नाही, राजाभाई केणी यांचा इशारा. माझ्या आमदारकीच्या निवडणुकीत राजाभाईनं खांद्याला खांदा लावून काम केलंय आणि कार्यकर्त्यांनीही नेत्यांप्रमाणे मोठं झालं पाहिजे असं माझं मत आहे. राजाभाई केणी यांचा आज 50वा वाढदिवस आहे. त्यांच्या पाठी मी खंबीरपणे उभा आहे. यावेळी काही झालं तरी राजाभाईला राजिप सदस्य बनवणार असल्याचा ठाम निर्धार केला असल्याचं आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी वाढदिवस कार्यक्रमावेळी बोलून दाखवलं. तर यावेळी जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी उपस्थित मान्यवर व ग्रामस्थांसमोर बोलताना सांगितले की राजकारण काही असो, कुणी काही बोलो, पण माझी आणि आमदार महेंद्रशेठ दळवी यांची घट्ट दोस्ती आहे, ती कुणी तोडू शकत नाही. एक वेळ घरी बसेन पण आमदार महेंद्रशेठ दळवी यांची साथ कधी सोडणार नाही, असा इशारा त्यांनी बोलणाऱ्यांना दिलाय. जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हेमनगर कुसुंबळे इथं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी सायंकाळी राजाभाई केणी यांना आमदार महेंद्रशेठ दळवी, जगदीश गायकवाड, महेश मोहिते, दीपक रानवडे, महेंद्र वावेकर, हर्षल पाटील, अनंत गोंधळी, जीवन पाटील, स्वप्नील म्हात्रे, संकेत पाटील आदी मान्यवर पदाधिकारी, ग्रामस्थ यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
राजकारण बोलणार नाही आहे, पण राजाचं नेतृत्व सर्वमान्य असं मी निश्चित सांगेन. आता 50 वर्षानंतर खऱ्या अर्थाने आताचा त्याचा खडतर प्रवास झाला असं मी सांगेन, पण राजेशाही प्रवासाचा आता सुरू होत असं मला वाटतं. कारण आम्ही देखील बघितलं, कारण माझा वरदास निश्चित आहे, म्हणजे राजाने काही केलं तरी मी त्याच्या सदैव पाठी असतो. पण पहिल्यांदा जेव्हा मी आमदार म्हणून निवडून आलो, ती रात्र राजाने जेलमध्ये काढली आहे, म्हणजे कस्टडीमध्ये काढली आहे. आणि याची आठवण निश्चित एक आमदार म्हणून किंवा त्याचा एक नेता म्हणून माझ्या मनात कायमची राहील. दुसऱ्या निवडणुकीमध्ये त्यांनी खऱ्या अर्थाने जो जल्लोष त्या मतदान निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये बघितला आहे, तो एक वेगळा आनंद होता, ते मी आपल्या डोळ्याने बघितलं. पण राजाने अनेकांना मदतीचा हात दिलाय. मग सर्वसामान्यातला माणूस म्हणून का बोललो की कुठलीही व्यथा ऐकणं, त्याला न्याय देणं, कदाचित एखादी गोष्ट पटली तर दोन हात करणं ही आपली संस्कृती आहे, त्याच्यामध्ये काय नवीन नाही आहे. म्हणजे उद्या एखाद्याच्या जर खरंच दोन हात दिले तर कोणी वाईट वाटलं, तो चुकला त्याला दिलंच पाहिजे, त्यात काय नवीन नाही आहे. ही आमची संस्कृती आहे, त्याच्यामुळे कोणी घाबरायचं कारण नाही आहे. पण रसिकाताई, आपलं खूप छान त्याला साथ लाभली आहे आणि म्हणून आता 50 वर्षानंतर खऱ्या अर्थाने वेगळं पर्व त्याचं सुरू होतंय आणि आमचा सगळ्यांचा आशीर्वाद, शुभेच्छा त्याच्या पाठी निश्चित आहेत. आणि एक चांगलं जबाबदारी भान ठेवून राजाने जिल्हा प्रमुख म्हणून भूमिका बजावली. राजकीय दृष्ट्या यशस्वी होण्यासाठी जिल्हा परिषद निश्चित आपण सगळ्यांनी निवडून द्यायचा आहे, त्याच्यामुळे कुठेही शंका घेण्याचं कारण नाही आहे. जरी महायुतीमध्ये काही उलटफेर झालं तरी चालेल, पण ही सीट आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजेच. त्याच्यामध्ये काय वावगं नाही आहे. त्याच्याबद्दल काय करायचं मी नक्की करेन, पण ती गणित आम्ही सगळी लावू. पण ही सीट का, तर या कुर्डूस मतदारसंघाचा पूर्व इतिहास आम्हाला माहिती आहे आणि ह्याच्यामुळे आम्ही खूप अन्याय आम्ही सहन केलेली मंडळी आहोत आणि मग त्याचा न्याय देण्यासाठी खऱ्या अर्थाने तालुका संघाने. खरं तर राजा केणीचा प्रवास हा सगळ्यांनी अतिशय जवळून बघितलेला आहे. कदाचित 30 वर्षापूर्वीचा तो राजकीय प्रवास जिथून राजांनी सुरू केला, त्यावेळची ती इथली राजकीय परिस्थिती आणि आता 50 वर्ष होत असताना आताचा राजकीय काळ या जमीन आसमानचा फरक आहे. त्यावेळेला एक शब्द जर चुकीचं बोललं की हल्ला बोल व्हायचा. आता मोबाईलवर काही जरी बोललं तरी काही होत नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि अशा काळामध्ये राजाने खऱ्या अर्थाने सगळ्यांना घेऊन राजकीय प्रवास सुरू केला. आम्ही देखील राजाबरोबर ती पक्ष परिवर्तन केलं जरूर, पण त्या त्या वेळची ती राजकीय परिस्थितीला अनुसरून आम्ही नक्की केलं. पण मनाने हिंदुत्व जाणणारे मानणारे असल्यामुळे शिवसेनेचा जन्म झाला आणि हा प्रवास खऱ्या अर्थाने इथवरचा सुरू झाला. राजाचे अनेक कार्यक्रम प्रतिवर्षी आपण बघतो, त्याच्या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी खूप मोठे कार्यक्रम राजा खऱ्या अर्थाने घेत असतो. अनेकांचा सन्मान मान सोहळा या ठिकाणी तो साजरा करतो. असा बराच प्रवास राजाचा सांगता येईल, पण त्याला 1-1.5 तास जाईल. पण खरं आहे, सायकलवरून झालेला प्रवास आज खऱ्या अर्थाने 1 नाही 2 नाही 3 फोर व्हीलर गाड्यांपर्यंत होतो, याचा सार्थ अभिमान आहे. कार्यकर्ता नेता एवढाच मोठा झाला पाहिजे अशी माझी निश्चित धारणा आहे. अनेक नेत्यांचं असं मत अजिबात नसतं, कार्यकर्ता हा त्या स्टेजवर राहिला पाहिजे. पण मला नेहमी असं वाटतं की कार्यकर्त्यांनी नेत्याच्या खांद्याला खांदा लावला पाहिजे, इतका तो मोठा झाला पाहिजे, असं माझं नक्की मत आहे. रसिकाताईंची त्यांना साथ लाभल्यानंतर खऱ्या अर्थाने 50 वर्षा प्रवासामध्ये खूप मोठं परिवर्तन योगदान खऱ्या अर्थाने झाले. आज फादर
या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व जनतेने मला आजपर्यंत आशीर्वाद रूपी जी साथ दिली ती साथ आणि त्या आशीर्वादानेच आज इथपर्यंत 50व्या वाढदिवसापर्यंत मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने ते हा 50वा वाढदिवस साजरा करतोय. मी गेल्या 30 वर्षामध्ये सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये कार्यरत असताना काही कारणास्तव अनेक पक्ष इच्छा नसताना बदलायला लागलं, कारण हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची एक शिकवण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या ध्येयातून आम्ही या परिसरामध्ये आणि या विभागामध्ये आम्ही काम करत आलेलो आहोत. अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या 20 वर्षापूर्वी मी संपर्कात आल्यानंतर जो त्यांनी चांगल्या वाईट दिवसामध्ये जी मला साथ दिली आणि आशीर्वाद दिले, आमच्या मानसीताई दळवी असतील, त्या घराण्याने जो आमच्यावर आशीर्वाद ठेवला, मग तो कुठेही कसलाही जो प्रसंग आला तर अर्ध्या रात्री आम्हाला मदत करणारे आणि सर्व क्षेत्रामध्ये सहकार्य करणारे यांच्या आशीर्वादामुळेच आजपर्यंत या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघात हजारो कोटी रुपयाचा विकास निधी मी आणू शकलो. माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा जे आजपर्यंत मी जी प्रगती केली ती आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्याच आशीर्वादाने आज जी डिफेंडर म्हणून मी आज गाडी घेतली ती सुद्धा महेंद्रशेठ दळवी यांच्या आशीर्वादाने ती गाडी घेतलेली आहे आणि त्यांच्या शुभ हस्तेच आज त्याचं ओपनिंग होणार आहे. मित्रांनो, माझ्या 30 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये अनेक बरे वाईट प्रसंग आले होते. त्या प्रसंगाला आम्ही सामोरे जात असताना कुठल्याही प्रकारचा आम्ही डगमगलो नाही किंवा कुठल्याही प्रकारचं चांगलं जर करता आलं नाही तर आम्ही वाईट सुद्धा कधी कोणाचं चिंतन नाही. त्यामुळे आज या परिसरातील जनता आमच्या सोबत आहे आणि आमदार महेंद्रशेठ दळवी आणि शिवसेना पक्षाच्या पाठी जी खंबीरपणे जनता इथे उभी आहे. कारण आम्ही ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो तेव्हा सुद्धा आम्ही ह्या विभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या विभागामध्ये एक नंबरचा ठेवला होता आणि आता शिवसेनेमध्ये महेंद्रशेठ दळवी हे दुसऱ्यांदा आमदार झाले. कारण तिसऱ्यांदा आमदार होण्याचा मान शेतकरी कामगार पक्षालाही कधी अजूनपर्यंत मिळालेला नाही माझ्या माहितीप्रमाणे. त्याप्रमाणेच दुसऱ्यांदा आमदार शेतकरी कामगार पक्षाचा झाला, तिसऱ्यांदा आमदार शेतकरी कामगार पक्षाचा कधीही लागोपाठ झालेला नाही. तसंच आमदार महेंद्रशेठ दळवी हे दुसऱ्यांदा झालेले आहेत. आता तिसऱ्यांदा जी निवडणूक येईल त्या तिसऱ्यांदा निवडणुकीमध्ये खरा अलिबाग मुरुड मतदारसंघाचा जे कार्यक्षम म्हणजे जे खरंच लोक स्वीकारतील, तिसऱ्यांदा मान हा महेंद्र शेठ दळवी यांनाच मिळेल, त्याबद्दल शंका नाही. आमच्या पक्षाच्या नेते मंडळींनी जो काय आदेश देतील, येणाऱ्या घडामोडीमध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणेच आमची वाटचाल असेल. अनेक वेळा अनेक प्रसंगातून या विभागामध्ये, या तालुक्यामध्ये की महेंद्र शेठ दळवी आणि राजा केणी यांचा कुठेतरी बिनसला, राजा केणी पक्ष सोडेल, परंतु मी दुसऱ्यांदा सांगतो की महेंद्र शेठ दळवी आणि माझी घट्ट मैत्री आणि या मैत्रीला कधीही तडा जाऊन देणार नाही. जरी कितीही काही प्रसंग आले तर मी घरी बसेल, पण महेंद्र शेठ दळवी यांची साथ सोडणार नाही. सर्व या जनतेसमोर मी तुम्हाला वचन देतो. आज मला आशीर्वाद देण्यासाठी इथे उपस्थित राहिलात त्या सर्वच माता बंधू आणि भगिनींना मी भगिनींचे आभार व्यक्त करतो. आणि तुमच्या सहकार्यातून आज माझी पुढली 50 वर्षानंतर पुढली जी वाटचाल असेल तुमच्या सर्वांच्या सोबतीमुळे आजपर्यंत आलो. याच्या पुढे सुद्धा तुमच्या आशीर्वादाने, सर्व जनतेच्या आशीर्वादानेच मुळे पुढे मी वाटचाल करेल आणि असाच सहकार्य सर्व माझ्या या विभागातले सर्व जनतेचा राहील अशी मी आशा बाळगतो आणि ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.